वाटलं माहिती आहे का राधिका आम्हाला किंवा ओम भाऊनं व्हिडिओमध्ये सांगितलं किंवा मग तसं सांगितलं की आई निघाली,
हा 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 हो.
हां.
पण आम्हाला वाटलं की डायरेक्ट घरी येणार आहे. मग ते राहिलं ग.
<chuckles>
नेमके आई गेली होती परीच्या वाढदिवसाला
काय काय दिलं?
हा.
हं.
आणि भेटायला, तर नेमके काय गिफ्ट आलं ते पण पाहायचं आहे आपल्याला.
अरे.
नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये आज पण आज किती दिवस झाले का आपल्याला?
7-7 दिवस झाले.
7 नाही, म्हणजे आई गेली होती मागच्या
रविवार.
आज आज
रविवार.
आज 8 दिवस ना,
आज शनिवार आहे ना?
हो.
रविवारी गेली, आज 7 दिवस.
रविवारी.
रविवारी, म्हणजे आज 7 दिवस. आणि आपला व्हिडिओ तुम्ही रविवारला बघत आहे, म्हणजे आज 8 दिवस झालेले आहे पूर्ण
हो
जे आहे आईला.
हो
कारण हा मी शूट जे शनिवारचा करत आहे, म्हणजे एक दिवस आधी, पण व्हिडिओ तुम्हाला रविवारला दिसणार आहे.
हो हो
कारण झालं असं की आई म्हणजे आपण गेलो होतो कुठं कार्यक्रमाला,
हो.
हो.
पण त्या कार्यक्रमात आईला व्हिडिओला दाखवायचं होतं, पण आई लवकर आलेली नव्हती.
हां, 7 वाजता आले.
हां, कारण तेव्हा विरुद्धचा वास्तू होता आणि जेवणाचा जो कार्यक्रम होता त्यामध्ये सांगायचं होतं.
हां. कार्यक्रम.
ॲक्च्युली झालं असं की ते आम्ही वाट पाहिली, आता सांगू मग सांगू, पण ते सांगायचा वेळ काही आली नाही,
हो.
हां.
कारण आईला खूप उशीर झाला होता. मग एवढा उशिरा व्हिडिओ शूट करा आणि दाखवा, त्याला खूप वेळ गेला असता.
हं.
म्हणून डायरेक्ट म्हटलं ठीक आहे, आई आल्याच्या नंतरच आपण डायरेक्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू आई आलेले म्हणून.
हं,
तर आईचा आज जो 8 दिवसाचा प्रवास आहे तो पाहणार आहे आपण, कसा झाला तर नेमकं.
हो
कारण आई रविवारला गेली ना, तू
हो.
रविवारी.
रविवारला गेली
हं.
रविवारी.
जालन्याला, म्हणजेच ओमभाऊच्या कुमलाच्या घरी, आणि आपल्या राम आणि रोहिणीला बाळ झालेलं होतं भेटीला.
हो. राम. हा. चिऊले पाहायला गेली.
हां, परीचा वाढदिवस पण झाला.
परीचा वाढदिवस होता. हो
तर नेमके कार्यक्रम चालू होता, पहिले तर कन्फर्म नव्हता, आपण सर्व तयारी कायची केली होती,
हां. की सर्वजण जायचे.
बारशाची तयारी केली होती.
हो
कारण इकडं असं वाटलं की नाव ठेवण्याचा पण प्रोग्राम आहे, त्याच्या हिशोबाने चाललं होतं.
हो. नाही, नाव नाही ठेवलं त्यानं.
म्हटलं असेल त्यांना.
हां, पण ते काहीतरी कारण सांगितलं ॲक्च्युली,
हां.
हो
त्याला मोठा प्रोग्राम करायचा होता बारशाचा, त्याच्यामुळेच ते राहिलेलं होतं.
हो हो. सव्वा महिना झाल्यावर करतात ते बारसं.
हां, असं आहे.
हं.
तर असं पण आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, ते त्याचा प्रॉब्लेम आहे.
ते एकदम लहान आहे ना म्हणून.
पण असं झालं की आपण सर्व तयारी केली होती
सव्वा महिन्यांनी.
हो, जायचं.
बारशासाठी,
हो
हं.
पण मग सांगितलं गेल्याच्या नंतर की परीचा वाढदिवस आहे.
हो. परीचाच वाढदिवस होता ना.
कसं काय झाला मग कार्यक्रम?
चांगला झाला.
चांगला झाला ना?
सगळेजण आले होते. तुम्हीच नाही आले दोघंजण.
तर ते सांगितलेलं आहे मग काय कारण आहे तर, कारण असं झालं आम्ही पण सांगितलेलं आहे, शेअर केलेलं आहे नेमके काय झालं
<laughs>
हो ना.
होतं, कारण आम्हाला पण जायचं होतं, पण इथं थोडंसं तब्येत पण खराब होती,
हो हो
हो ना.
आणखी पुन्हा अडचणी होतं, ते आता डॉक्युमेंटचं पण चालू होतं
हो
हो.
राधिकाचं, थोडंसं अडचण होती, त्याच्यामुळेच जाऊ नाही शकलो, नाहीतर आमची तयारी होती जाण्याची.
हो.
पण असं झालं मग नेमके आणखी काय काय झालं त्या कार्यक्रमात?
चांगला झाला कार्यक्रम.
परीचा वाढदिवस.
शिवरात्रीच्या दिवशी होता नाही?
शिवरात्रीच्या दिवशी.
हां.
हा.
मग फराळाचंच करावं
हां, ते खास होतं.
फराळाचं केलं,
लागेल. हां.
हां.
शेंगदाण्याचे लाडू केले, वडे केले, गाजराचा शिरा, हलवा
हां.
हं.
गाजराचा, ते याचा रत्नाळाचा.
रताळाचा.
रत्नाळाचं केलं ना तेच कंदमुळाचं काय तर म्हणतात ते
हा.
हं.
भाजी करायचं असं केलेलं आहे.
हा. शिरा.
हां, ते कुठे वाटलेलं होतं?
घरीच.
घरीच?
हां, घरीच केला त्याने वाढदिवस.
नाही नाही, महाशिवरात्रीला मला वाटलं वडे वगैरे काढले तर ते
घरगुती केलं.
घरी घरी घरी
घरगुतीच केलेलं आहे.
हं.
सगळ्यासाठी संध्याकाळचं.
हां, आणि बरेच जण आले होते तिकडं जालन्यामधले.
हो.
हो.
आपला सुदर्शन भाऊ आलेले होते,
हो.
हं.
वैष्णोताई,
हो.
पूर्ण मित्र.
हां, आणखी बरेच जण होते.
सगळे सगळे आले.
जेवढे जण आले तेवढे. पण तेच आजचं व्हिडिओमध्ये ओव्हरलुक करायचं आहे की आई नेमके कसं झाला आईचा 8 दिवसाचा प्रवास.
चांगला झाला.
आणि आपल्या व्हिडिओमध्ये आज आलेलं आहे डायरेक्ट. पण बऱ्याच जणांचं कमेंट आहे की आई नेमकी आलेली नाही आणि नेमके पाच
हो, मग मी
हो आणि त्या दिवशी फोनही नव्हता, फोनही लागत नव्हता.
होतं आपल्याला की आई कुठे गेली. हां,
नाही, मग सुवर्णाच्या घरी गेलती ना मी.
मी मी ताईले फोन लावला.
कारण वाढदिवस झाला, वाढदिवस झाल्याच्या लगे एक दिवस मुक्काम झाला आईचा.
हो. हो.
हां.
आता ठीक आहे, फोन चालू होता, पण नंतर परत दुसरा दिवस आला, समजा एक दिवस आड.
हो. नाही, त्या सुवर्णाच्या घरी 2-3 डाव गेली आणि तिकडंच गेलीच नव्हती, म्हणून मग गेली सुवर्णाच्या घरी, रातभर राहिले, आज आले.
हां.
घरून यायला उशीर झाला.
मी ताईले फोन केला त्या दिवशी आणि मनीषा ताईले केलता.
तर असं झालं होतं.
हा.
मग ताई म्हणत होत्या की चिंचोलीला जाणार होते त्या.
हा, धोत्र्याला.
हां, धोत्रेला. तिथं गेल्या असन म्हणे. मग ताईले फोन केला, सुवर्णा ताईला, त्यांना फोन नव्हता लागत.
हा.
मग काही मनच नव्हतं लागत.
चिखलीला म्हणलं असेल.
हां, चिखली.
तर असं झालं
धोत्रा चिखली ते.
हा.
की आम्हाला काय वाटलं माहिती आहे का राधिका, आम्हाला किंवा ओम भाऊनं व्हिडिओमध्ये सांगितलं किंवा मग तसं सांगितलं की आई निघाली,
हा. हा.
हां.
हा.
पण आम्हाला वाटलं की डायरेक्ट घरी येणार आहे, म्हणून आम्ही काही जास्त विचारपूस केला नाही.
आणि एकतर मोबाईल पण नव्हता आईजवळ.
नाही, मग सुवर्णाच्या घरी.
आणि मग नंतर असं झालं की बा मनीषा वहिनी म्हणजे संतोषदा तिकडे पण गेले जालन्याला सर्वजण,
हो.
हो.
की बा आई जालन्याला म्हणजे इच्छापूरला तर नाही गेली तिकडं.
हां.
नाही, इच्छापूर नाही.
मनीषासोबत तिकडे फोन लावला, तिकडे पण नाही.
नाही.
हा.
मग आता फोन लावा तर कसं मग झालं असं की वेळेवरच नंतर मग हां उशिरा फोन आला होता आईचाच,
ताईले लागत नव्हता फोन.
हा.
म्हणजे व्हिडिओ सोडल्याच्या नंतर फोन आला
हो.
हा.
की बा आई इकडे आहे, कारण आता चौकट फोनावर लावाच लागते ना.
हो.
सुवर्णाच्या घरी गेलते ना.
हां, आणि बऱ्याच वेळा रेंज पण नसते त्या गावामध्ये,
हो.
हो.
असं पण होते.
आपल्यासारखंच मग.
मग आता काय.
फोन लावला रात्री. लावला तर काय झालं रात्री?
रात्री
हा, म्हणजे खूप उशीर झाला होता ना.
रेंजच नाही राहत.
व्हिडिओ पडल्याच्या नंतर.
रेंजच नाही राहत ना.
हां, रेंज वगैरे नाही. हां,
हो, रेंजच नाही राहत.
त्याच्यामुळेच ते असा प्रॉब्लेम झाला होता,
नाही तर ओमला लागला मनीषाला.
7, 8.
फोनचा प्रॉब्लेम होता रेंजमुळं.
हं, हं.
मग झालं असं की व्हिडिओ सोडल्याच्या नंतर माहिती पडलं की आई खूप दिवसाची इकडे गेलेली नव्हती ताईच्या घरी.
हा.
हां.
म्हणजे ताई कोणती आपली?
सुवर्णाताई.
सुवर्ण.
सुवर्णाताई.
बाई.
आणि हां, ताईच माझे. तर तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये, जेव्हा आणायला वगैरे गेलो तुम्ही ताईला लग्नासाठी तेव्हा आपलं शूट केलेलं आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये बरेच वेळा आले संस्कार, स्वरा.
हो.
हां.
संस्कारला कोणीच विसरणार नाही ना माझ्या भाषा भारी, म्हणजे काहीच विचार नका, ते आता उन्हाळ्यात येईलच तेव्हा समजेल आपलं कसं.
<chuckles> लय भारी आहे तो. <chuckles> तो शाळेत नाही गेले म्हणतात ते दोघं जण.
आज हां
आज शाळेत गेले नाही ते मी यायची होती तर.
मग.
तर आई तिकडं उशिरा गेली, त्याच्यामुळे तसं झालं. फोन केला समजलं.
हो.
आणि शेवटी सकाळी आता निघायचं होतं तर त्या टायमाला तो शाळेतनी चॅट मारली,
हो.
हो.
गेला नाही, जात नाही.
फक्त त्याला बहाणा पाहिजे, कारण मी पण गेलो होतो एक दिवस.
हो.
मग काय म्हणते माहिती आहे का, तो गाडीवाल्याला जेव्हा गाडी घ्यायला येतात ना, माझे मामा आले, माझी आई आले, मी काही शाळेत येत नाही, मला सुट्टी, आजी आली, काही आले, म्हणजे त्याला कारण पाहिजे फक्त.
हं. हं. <laughs> मस्त आहे. हो.
हो.
खूप भारी आहे ना तो.
आणि तसंही लहान मुलांना कारणच पाहिजे असते.
हो.
बापाला म्हणे मी अभ्यास करतो म्हणे, पण जात नाही म्हणे.
बाई.
<laughs>
<laughs>
तर असं आहे, शेवटी सांगितलं काही ना की बा आई कुठं गेलेली होती, तर आई गेलेली होती ताईच्या घरी
हो.
हो.
धोत्र्याला, म्हणजे चिखलीच्या बाजूला आहे धोत्रा भंगोजी.
आईला बराच वेळ झाला ना आज मग यायला पण.
उशीर लय झाला यायला.
मग.
ताईचं गाव तिथलं आहे, म्हणजे सुवर्णताईचं गाव धोत्रा भंगोजी आहे.
हो. हो.
बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये पण कमेंट आली होती मागं की ताईचं गाव सांगा कुठलं आहे, तर आम्ही पण चिखलीला राहतो असे बरेच जणांची कमेंट पण होती.
गंगोजी.
हो.
त्याच्यामुळेच म्हटलं ठीक आहे, साहजिकच आहे का धोत्रा भंगोजी.
धोत्रा भंगोजी.
आणि आज ते पण सांगितलं व्हिडिओमध्ये की आईला आज पण खूप उशीर झाला होता यायला, इथं पोचायला.
हो ना, घरूनच उशीर झाला.
हां, 12 वाजता निघाले
जाऊच नको म्हणे.
बस
होते आई.
हो.
बिन घुमत नाही जास्त.
कारण आता कसं का ताईच्या घरी पण गेलो बरेच दिवसापासून गेली नव्हती ना, मग गेली तर ते चालतेच मायलेकीचं
फिरत. हं.
हो.
नाही झालेच पाहिजे.
का ते नान आंघोळ गिंघोळ खाऊ घालणं, आंघोळ करू घालणं म्हणजे स्नान करणं, थोडंसं असतात भेटा वगैरे.
हां, हां. हां. स्नान करणं. हो.
आणि ताईचं चालू असेल जाऊ नका जाऊ नको म्हणून.
जाऊ नको म्हणे, राय म्हणे आजच्या दिवस.
हं. हं.
पण मीच मला जातो. काय करा, राहून भेट झाली, गोड झाली, बस जसं.
हो मग.
चांगलं आहे मग तब्येत.
हो, तब्येत चांगली आहे.
तर फायनली जो विषय चालू होता तुमचा,
ते पाय बसले की नाही तिथं मग याच्यात टाकले होते वाटते ना?
कशाची बसते तो मा आता आज
हो,
मशीनवर.
अजून भेगा पडल्या.
तर बघू आता काही ना काही करायला लागणार आपल्या इलाज त्यासाठी.
आपण
हो.
पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहे पायाचं पण, तर त्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे आपण की नेमके काय आहे पायाचं, कारण काही ना काही करायला लागणार.
हो ना.
तिथं पण त्या मशीनमध्ये पण टाकलं ना पाय.
हो. 15 मिनटं राहू दिले.
हां, तर माहिती आहे का आई जालन्याला गेली ओमभाऊच्या घरी, तेव्हा ओमभाऊनं पण थोडंसं जे आहे त्या मशीनमध्ये पहिले स्वच्छ धुवून घ्यायला लावलं मशीनमधून,
15. हां, हां.
हो.
कारण मशीन उपलब्ध होती, सर्व होतं सुविधा, आणि थोडासा फरकही पडला त्यांना आईला.
हो. हो.
म्हणजे जे आहे इकडं कसं थोडंसं शेतामध्ये गेल्याच्यानंतर माती वगैरे लागली होती
हं, हं.
हो.
पायाला, ते पूर्ण कमी झाली होती, मशीनमधून पूर्ण निघाले, स्वच्छ झाले होते.
हं, हं.
कमी झालं ते.
हां,
काळपट होते नाही त्याचे पाय पण.
हो.
काय हो ना, म्हणजे ते आईनं राळ लावली होती ना,
काळपट पण.
हो.
त्या राळीनं जे आहे ते पूर्ण पाय असे काळे काळे दिसत होते,
हो, त्याने काय. हं, हं.
हो.
खूप जास्त दिसत होते प्रमाणाच्या बाहेर.
हो.
धुतल्यानं पण ते काळं कसं लवकर निघत नाही राळ, असं झालं होतं.
नाही, त्याच्यात त्याला ते काहीतरी औषध टाकलं होतं.
हां, स्प्रे असते ते धुण्यासाठी,
हं.
हो.
ते निघालं. त्यानंतर डबल आणखी मशीनतून चांगलं एक गरम हीटर वॉर्मरमधून काढलेलं आहे.
हो. हो.
त्यानंतर पण थोडंसं जे आहे दवाखान्याचा इलाज पण केलेला आहे, दवाखान्यामध्ये पण गेली ती जालन्याला,
हो. हो.
हो.
कारण क्रीम वगैरे लावलं सांगितलं ओमभाऊन आपल्या.
हो.
<clears throat> तर असं झालं सर्व. पण तरी शेवटी आईचं कसं आहे, पायाचं जे आहे बसायला पाहिजे ते बसलं नाही. तर असं आईचं म्हणणं आहे किंवा एक एक उमयतच आहे.
हां.
एक एक खिंड पडते अशी.
हां, तर थोडंसं आता पुढच्या व्हिडिओमध्ये येईलच की आईचं नेमके काय आहे. तर ते आईचं म्हणणं आहे किंवा ते काही देवाचं असते, हां देवाचं
हो.
धार्मिकतेबद्दल हां.
वगैरे असेल धार्मिक तर ते आपण पाहणार आहे.
धार्मिकतेचे माना लाग.
तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल
हं.
हो.
काय आहे नेमके धार्मिक ते. तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा.
साड्या पाहू दे ना.
हो ते राहिलं ग, नेमके आई गेली होती परीच्या वाढदिवसाला
<laughs> काय काय दिला?
हा.
हं.
आणि भेटायला, तर नेमके काय गिफ्ट आलं ते पण पाहायचं आहे आपल्याला.
साडी आली.
साडी दिली नाहीला.
साडी आलेली आहे,
हो.
हं. सर्वाला दिल्या काय अशाच?
हो.
साडी छान आहे.
किती मस्त साडी आहे ती.
सगळ्याला अशाच
हो.
कुठला आहे का पॅटर्न त्याचा?
हे का पैठण टाईप?
पैठणीमधून आहे का?
हं.
छान गिफ्ट आला,
सगळ्याला अशाच.
कापड पण मस्त आहे.
<coughs> मस्त वाटत आहे.
हां.
आणखी काय खाऊ की काही?
हो काय आता हे आणले होते अंगूर.
अंगूर आणले, फ्रूट्स आणले आहे ना.
अंगूर आणले, सर्वांनी खाल्लं आहे ना मुलांना, सांग मला सर्वांना वाटले
हं.
हो.
थोडं थोडं. आणखी तिकडं काय नेलं तर खाऊ मग ताईच्या घरी संस्कारला?
ते अंगूर अंगूर ताईच्या घरी का?
हां,
संस्कार.
ते शेव केली होती मामीनं.
हां.
ते शेंगदाण्याचे लाडू
शेव लड्डू दिले होते.
आणखी ते लाडू पण दिले होते.
दिले
हां,
हं, हं.
शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याचे लाडू सुभद्रेला, ते पण खाऊ दिले.
मग ते तिकडंच देऊन दिले, काही घेणं नाही झालं काही नाही.
बरं ना ते.
गाड्या मग गाड्या लागल्या.
हां, तर
हां, हां.
मग ते
असं आहे मित्रांनो, इकडून पाहिलं असेल
हो.
आईचं पण थोडंसं झालं शॉर्टकटमध्ये जे आईचा आजचा प्रवास आणि इकडे गिफ्ट काय आलं ते पण पाहिलेलं आपण.
हो.
तर असंच आहे व्हिडिओमध्ये आपला व्हिडिओ.
सर्वाला असेच दिले.
हां
सर्वाला असेच दिलेत ना.
हो, सगळ्याला
हां, सर्वांना एकसारखेच दिलेलं आहे, ते एक विशेष आहे.
एकसारख्या दिल्या.
तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे तो इथंच संपलेला आहे आपला. आणखी आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे. तर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर
सबस्क्राईब करा.
कमेंट करा,
फॉलो करा. लाईक करा.
लाईक करा. तर असेच व्हिडिओ पाहत राहा आपले. तोपर्यंत बाय बाय.